गीता शेठ, कसं वाटतं तुला मग?
मला नाही चांगलं वाटत, मला कल्याणला राहायचंय, मी नाही येणार बदलापूर.
हे सोपं भेटेल का आपल्याला?
हे उषा तारीख टाक.
हा? चान्स आहे तुझ्याकडे. काय नाकात मोठा घालते एकदा ब्लॉग चालू आहे, नाकात मोठा घालत बसले.
रजिस्ट्रेशन
Sorry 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 sorry.
नको रे.
घाल नाकात मोठं घाल, घाल घाल नाकात मोठं.
गाडी
इथे जेवण किचन आहे
<laughs>
ठेवू?
तिकडं, म्हणजे आपला एवढा किचन भेटेल. डाळ आहे, भाजी
घे काय जेव्हा <laughs>
काय?
रेडीच आहे जेवण.
जेवायला काय बनवलं की ते तुम्ही?
यो किचन दिला का आपला काय
<laughs> ए काय भाजी कसली आहे?
तो गॅस पण फुकट आहे.
बाई, भातात पाणी ओतून ठेवलंय.
<laughs>
परी
यो टपरा आहे.
ए चला चायला काय करते काय नाही.
पोट परी.
चला नवीन ड्रायव्हर गौरव शेठ, त्याला गाडी येत नाही, दोनदा गाडी ठोकलेली.
कधी ठोकली?
गप येत नाही गाडी.
नाही ठोकली रे बाबा अजून.
काही गौरवला गाडी शिकवायला घेतली आता पाच सहा उडवले नाही आता मला वाटते असाच. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय बदलापूरला, कारण गीतासाई घेतले नवीन रूम, काही फ्लॅट घेतले बदलापूरला, तर तेच बघायला चाललोय. तर रूमचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतोय घर कुठे घेतलंय. तर आता हे सोडून चाललं ते आम्हाला.
हे नको रे.
काय म्हणते गीता, काय बोलायचं तुला?
अजून एक वर्ष आहे, वाईट वाटते मला.
एक वर्ष तर जाणार आहे आता, तेच बघायला चाललं. आम्ही गेलो ना बघायला, म्हणजे यावेळी बुक बिक सगळा केलंय, टोकन बिकन देऊन टाकले, रजिस्ट्रेशन पण झाले, त्यामुळे आता याही बघितले.
रजिस्ट्रेशन पण झालंय.
आता आम्ही चाललोय, गौरव फर्स्ट टाइमच चाललोय. तर गौरवला आम्ही घेत नव्हतो, पण तो मागा लागला, तो यायचे मला पण.
पण हा त्याला मी येत नव्हतं, तुम्ही घेऊन आलात.
आम्ही गाडी पुढे पळवली, पण तो गाडीच्या मागे पळत पळत आला, पण त्याला घेतलंय मी आता. तर
आला उलट मी येत नव्हतं, तुम्ही मला घेतलं जबरदस्ती.
मी बोललो चल आता गौरवला घेऊन लय दिवस काय तो ब्लॉग मध्ये आले नाही.
मला बाहेर जायचं होतं आणि आणले जबरदस्ती मला.
याला बाहेर जायचं होतं पोरी सोबत, याला बोलतो चला.
हम्म. आला, कुठल्या कुठं टाकतो, हॉटेलवर होतो काम होती मला.
<laughs> तर गाई चला जाऊ आता, आम्ही चाललो बदलापूर.
हॉटेलवर उचलून आणले मला.
बदलापूर कुठला गाव गीता?
बदलापूर गाव. सागरी.
हा साखरी.
प्रॉपर बदलापूर गाव.
चला गाईज आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो मी कुठं घर आहे आणि यांचं घर पण दाखवतो. तर चला मित्रांनो निघूया पटापट. आता निघलो तर आहे आम्ही, तर आता बदलापूर पोहोचलो, तुम्हाला भेटतो. तर चला तर चला काय आम्ही पोहोचलो बदलापूरला आणि तुम्ही बघू शकतात आता आम्ही जाऊ गीताच्या बिल्डिंग मध्ये आणि बिल्डिंगचं काम चालूच आहे. कसं वाटतं तुला?
नाही बाबा, मला नाही चांगलं वाटत.
किती माल्यावरती?
चौथ्या.
हे आम्हाला मिस करते म्हणजे मला नाही यायचं राहायला इथं, पण दादाही बुक केले भाड्यात देशील.
मी नाही येणार, मी भाड्यात देईल. मला मी कल्याणलाच राहील.
तर गाई चला आता किती माल्यावरती?
चौथ्या.
तर गाई चौथ्या माल्यावरती जाऊ आता पटापट आणि मग रूम दाखवतो गीता सांगता कसं आहे. गीतामध्ये मला करमत नाही होती इथं.
मी नाही येणार.
चला जाऊ वरती आता. चालले जोरात, चालू दे काम,
आता रमेश आम्ही बिल्डिंग मध्ये आलो आहोत. ही बिल्डिंग इकडून असते भावी.
चालू दे काम, चालू दे. इंजिनियर लोक आला ते बघायला. हे थांब खाली बघ पडशील. तर गाईज तुम्हाला मी गीता ताईचा सॅम्पल घर दाखवतो, म्हणजे हा सॅम्पल घर आहे आणि असाच घर बनणार आहे. तर हे बघा हा आहे सॅम्पल घर.
हे बघा गीता, काय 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 भांडणं झाली होती काय? हे बघा हा किचन घर आहे कसा आहे आणि हा बेडरूम आहे.
एक नंबर.
तर हा सॅम्पल घर आहे म्हणजे दाखवण्यासाठी. आणि इथं काय इथं बाथरूम आहे वाटते. हे मस्त आहे झुंबर, हे घेऊ आपल्या घरी काढून घे ना.
घे घे, दोन हजाराचं आहे.
आपल्या कल्याणच्या घरी दोन असतात का? तर गाई तुम्हाला ग- आपला जो घराचं काम चालू आहे यांच्या तो घर पण दाखवतो, तुला सॅम्पल दाखवतो. काय वाटतं तुला बाकी?
नाही रे, मला कल्याणलाच आवडते, बदलापूर नको.
हॅलो.
मी नाही येणार, भाड्यात देईल.
मग दादा बोलतो, दादा बोलला तू नको येऊ.
दादा ऐकत नाही ना माझा काही.
काय बोलतो दादा?
दादा तर मी बदलापूरलाच राहू, मी भाड्यात देईल आणून.
तर गाई दादा आणि गीताची रोज भांडणं असतात.
मी कल्याणला राहायला मला.
गीतामध्ये मला राहायचं नाही बोलतो इथं, हा भाड्याने देऊ. तर गाई थांबा, तुम्हाला तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो.
परीला आवडला बघ, परीला आवडला.
ए ज्या आईला घर घेतला नाही आली का लगेच? चाल चला आपल्या घरी चला, उतर चल चल कल्याणला. तर गाईस तुम्ही बघू शकतात समोरच आपले मुरबाडचे आमदार किसन कथोरे साहेब यांचा बंगला समोरच आहे एकदम. गीता त्याच्या घरासमोरच त्यांचा बंगला आहे त्यांचा.
हे नाही का ते?
आईच्या गावा शेठ, गीता शेठ कसं वाटतं तुला मग?
मला नाही चांगलं वाटत, मला कल्याणला राहायचे, मी नाही येणार बदलापूर.
हे सोपं भेटेल का आपल्याला?
असं सोपं आहे ना.
हे उषा बारीक टाक माझ्या सगळ्या सॅम्पल मध्ये.
हा? तर गाईज रूम तर लय भारी आहे. पहिला करमत नाही त्याचा काय करायचं आपण आता?
ते चला इकडे बघा ना, ते अजून आहे.
मला नाही यायचं राहायला.
काय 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 करू काय करू काय करू काय आला करू काय आला करू काय आला गौरे करू काय आला आला करू काय आला करू काय घरी टीव्ही कर टीव्ही घरी टीव्ही पण आहे.
काय काय अरे हे उचल, हे बघूया, उचल.
हे उचल करू उचल घरी घे घरी घ्या आपल्या, घ्या घ्या चला घरी घेऊन चला आपल्या, चला घरी घेऊन.
दादागिरी बाथरूम.
तर चला काही आता गौरव काही दाखवतो आपल्याला, तर चला जाऊ तिकडे. तर गाई आता आम्ही आलो दुसऱ्या घरी. हा बघा सेम असाच घर आहे आपण. हा बघा सेम असाच घर आहे आपला. हा बघा याचा किचन ह्या साईडला आहे आणि बघा इथं बेडरूम. म्हणजे आला की काय गौरव?
तो आपला असा घेतला एक्सेल.
झोप मग काय सेम असं आहे का?
असं
मग तो आला की इथं, ह्यो आला घे.
तो पाचशे नव्वदचा, तो
तो भारी वाटतो पण.
तो पाचशे नव्वद पाचशे नव्वद रुपयाला.
पाचशे नव्वद. तिला ओपन गॅलरी याला खिडकी आहे. हा पाचशे साठ.
नाही, तो भारी वाटतोय.
ए नाही तो भारी आहे, त्याला त्याला गॅलरी आहे.
गॅलरी पण तुमच्या का अशी तशी गेले आहे का?
बेडरूमला, हॉलला.
तो भारी आहे, तो भारी आहे.
बरं कुठं भारी आहे गौरव?
तो वाला.
ह्यो नाही ना?
अरे पकडा मग, कॅन्सल
ह्यो काय नाही, पैसे वसूल नाही.
झोप पडले तू पण, झोप कर झोप.
कॅन्सल. झोप अरे उठ, काढला.
आता आम खारडा टाकल्या तू सुखाला. तर गाई दोन घर आहे आणि तो बुक केला वाटतं गीता साहेब.
तो भारी आहे.
काय रे तू काय करत असतो रे? काय पण करत असतो.
काय दाखवतो
नाही, कसं आहे, ठेवायला लागेल ना आपला किचन ते आयला लॉंग आहे.
काय काय ठेवायला लागेल? अरे तुला कसं वाटलं घर? मला वाटलं ना?
इकडं जा भूत.
बालकरी बघू. हे बघा समोर मैदान आहे.
तो भारी आहे.
तो पाचशे नव्वदचा आहे.
अरे धीर.
अरे घे ना गौरव आपल्या घरी, आता काय काम आहे गौऱ्या?
अच्छा, सेम असंच आहे.
भारी आहे भारी, पण तो भारी आहे.
तो बाय
त्याची कशी नाही बेडरूम मध्ये आहे ना, त्याची भारी.
नाही, ती कशी गॅलरी बिलरी
काय
हा गेले बेडरूम मध्ये.
मध्ये.
तो संपला ना रे.
परी ए परी, तुम्ही नवीन घर घेतलं, तुला कसं वाटतंय?
रूम याच्यात आहे बघा.
हा नवीन घर घेतलं कसं वाटतंय? थांब डोक्यात टाकशील माझ्या.
दादा,
ए कसं वाटतंय नवीन घर घेतला ना? पार्टी आहे का? भारी वाटतंय का? हा आणि नवीन नवीन घर घेतला? घे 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 घे.
असं गेलेलं आहे.
इकडं मला काय नाही, आपलं कल्याणच भारी हाय.
तुमच्या आहे.
तिथे आता पण चान्स आहे तुला.
दादाला काय अक्कल आहे.
टोकन दिलंय का?
दिले रजिस्ट्रेशन पण झाला.
मग आता काही नाही होऊ शकत.
आता एक रूम आहे माझ्या मालकीवर,
बोलून बोलून दमले.
काय करूया
आमच्या चालीत
मी बोलले, ऐकलं नाही आता.
आमच्या चाली घेऊ का? एक काम कर, आम्ही ते दोन भाड्याने दिलात ते घेऊन टाक तुला एक. चल हाय लिगल आणि लिगल घ्यायचा डायरेक्ट.
एवढं अनलिगली, इकडे लिगली आहे.
जेव्हा तोडा जेव्हा तोडायला तेव्हा बघू.
घ्यायला राहायचा
तुमचा टॉवर झाला, मी तिकडे हवेली येईल.
तोवर पैसे वसूल करायचे.
घे ना करूया, तू पण घे ना बदलापूर मध्ये फ्लॅट बीट काहीतरी.
आपला कल्याण कल्याण शिवाय कुठं जायचं नाही दादा.
हा
मग काय,
घे काय बोल, सांग लोक, तू बोला दादा काहीतरी बोल. भांड जरा भांड
रोज भांडते, इकडे काय घातलं बदलापूर मध्ये?
आता. आता भांड ना तू, आता चान्स तुला भांडायचा किती. आम्ही काहीतरी करू शकतो मग.
अच्छा, तुला कुठे घ्यायचंय? बदलापूर कल्याण
कल्याण.
मुरबाडला
मुरबाडमध्ये आहेच ना आपला बाबा.
एक काम कर, दहा लाख रुपये बाबाला दहा रुपये दे.
हे तुमचा टॉवर झाला ना, मी हा विकून तिकडे येईल.
अरे वीस लाख रुपये ना का?
हा? मस्त कमी पडलं,
कल्याण कुठे पाहिजे लागला? कल्याण का?
कल्याणला कल्याणला कल्याण जागा भारी आहे, बदलापूर भारी आहे.
महाग पडला का? लोकांनी जास्त याची तिला एवढं
मग कल्याणला घे.
पण जरा आता गाय विचार करा, बदलापूरवरून यांचा गाव मुरबाड जवळच आहे. म्हणजे असं वाटत की ही गावावरून येते.
काय म्हणा का?
असं वाटत तू गावालाच चालले का? बरं ते दोन लाख रुपये त्यांना बोल, भले पण पन्नास हजार रुपये कमी दे म्हणते.
हे आक्या, ए आपल्याला एवढं लांब यायला लागेल आता,
मी पैसे द्या,
काय ती येईल ना,
एवढं लांब यायला लागेल.
मी भाड्यात देणार आहे हा रूम.
आम्ही ना तो भेटला, तू या मला भेटला का?
नाही बाबा, मी कल्याणलाच राहील.
चल ना तो रूम दाखव ना, बनतोय तो.
चला ना, इला ला- चला चला.
तर चला गाईज, आता आम्ही चाललोय जो यांचा रूम बनतोय त्या रूम कडे चाललोय आता.
बोलले का?
चला किती
त्याच्या ए,
रूम चढायला झालं ना, बघितलं. चला.
किती काम चालू आहे.
त्याच्या विटा विटा तोडून टाकू नको.
हे बंद कर, हे बंद कर, लाईटी बंद कर, लाईटी बंद कर.
हे राहू दे, लाईट चालू चला. तर गाईज चला त्या रूमचा त्या रूमचा किती काम चालू आहे ते बघू चला.
टाक विटा, जाळ्या पकडल्यात.
आता आम्ही आलोय चौथ्या माल्यावरती. तर आता बघा बिल्डिंगचं काम चालूच आहे इथं. आणि बिगारी आला ते, हे बघा.
हे काम
<laughs> बिगारी आला ते. हो का, हा आहे गीता सांचा घर. बाबा बाबा बाबा, इथून तर मुरबाडचा डोंगर पण दिसतो किती.
आवाज सुटले
चायला टेन्शन वाटतं रे.
आहे ना इथं भारी आहे ना.
व्ह्यू बघा काही, व्ह्यू बघा किती.
You you बाबा
तू इथं थांबत जा, संध्या संध्याकाळ झाली ना तू इथं बघत बस.
नाही. आणि भांडण झालं, इकडनं उडी मारेल मी सांगते.
<laughs> आता आता उडी मार ना उलट.
आहे का ना, बघा आहे.
आहे आहे काय फक्त हवा
नाही व्हिडिओ बनवायला भारी पण इथं. हा गौऱ्या,
मी भारी बनवायला आपण बनवत जाऊ ना व्हिडिओ का?
हा मी नाही येणार. तर गाईत बघा हा घर आहे गीता सरचा आणि या घराचं काम चालू आहे आता. हे बघा अजून रेडी झाला.
याच्याशी होया
एक वर्ष लाग एक वर्ष लागणार आहे घर बनायला.
तुझ्या सविता
हे बघा दरवाजा चौकट थापले. हा काय बेडरूम का?
लवकर नसली काय लवकर नसली काय?
हा बेडरूम ना, हा बेडरूम आहे.
हे बघ, आईला.
हा बघा हा किचन आहे.
बघ, आईला.
बघू कसं आहे का.
गीता तुमच्या गावातले किती जण घेतले या बिल्डिंग मध्ये?
चार जण आहे. एक हे बाई समोर आहे देसल्यांची आणि अं, ते दुसरे दादा वरती न- रमेश दादाचं त्या साईडला बिविंग मध्ये.
हा हा तर गाय अख्खे मुरबाडवाले ह्याच बिल्डिंग मध्ये आला त्याचं वाटतंय. काय बघतोय काय बघतोय, चोऱ्या करतोय शिरमीट.
मस्त आहे दादा. हा काय बेडरूम आहे का?
हा यो बेडरूम, तो किचन.
तो किचन
बरं घे ना आपल्याला पण, बरं घे ना कल्याण नाही घ्यायचं, घे ना इथं.
आपला कल्याण नाही घ्यायचं इकडे काय नाही. किचन
इधर तो फोटो काढतोय गीता, फोटो काढू का?
अरे एवढं मोठं नाही देवा.
का?
हा, अरे तो बदला नाही म्हणून, बदला नाही म्हणून तो असं वाटतंय. बरे खुश आहे का? खुश आहे का? खुश आहे का तू?
मस्त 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 मस्त.
खुश आहे? भारी का? मजा येईल ना इकडं? येऊ ना कल्याणला मग. तर काही जोरात भांडणं चालू आहेत गीता सांची रूम वरून. ती बोलते मला राहायचं नाहीये इथं. तिलाच माहित आता काय तिचा.
मला कल्याणला राहायचे, कल्याणला.
हा तुला आता सांगते मी, चान्स आहे तुझ्याकडे.
हा?
काय नाकात बोटा घालते इथं, ब्लॉग चालू आहे, नाकात बोटा घालत बसले.
रजिस्ट्रेशन
Sorry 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 sorry.
नको रे,
घाल नाकात बोटा घाल, घाल घाल नाकात बोटा.
घालू दे, घालू दे.
तर काहीच नाकात बोटा घालते. नाही रे, नाही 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 नाही
नाही, नको रे, बोलू पोरग.
बाबा कुठे टोपी आहे?
नाही घाल नाकात बोट घाल, स्क्रू ड्रायव्हर घाल, पण रडू नको. ते तू रडवते अजून.
ए सूर्य बघ, सूर्य.
या रूमचा एकच आवडला की सूर्य येतोय. तर काही आता रूम बघून झाले आता आमचा,
तुला नाही आवडला?
सूर्य का सर्वीकडे येतो?
आता निघू आता. हा
सूर्य तर सर्वीकडे येतो. काय
किती आठ चालेल पण सूर्य येतो. ए आता एकदम शांत पाहिजे मला.
येतो येतो.
हा काय घाबरले?
तर गाई चला आता रूम तर बघितले आम्ही, आता आम्ही निघतोय. हिला गप बसा नाही किती, हिला गप बसो.
अगं तू कशाला बोलला अरे?
काय माती भीती लागते पायाला.
येणार आहे ती घरी.
ते घ्या चला, ते घ्या डोक्यावर घ्या, चला फाट्या बिट्या घे. तर ते उचल, गोण्या बिण्या उचल, ते ब्लॉक बी उचल,
हे बॉम्ब घे.
लागू का कामाला?
चल घे घ्या
काय करायचं का काम? मदत काय मदत करायची का?
घे ना डोक्यावरती उचल ते गौऱ्या उचल, ते डोक्यावरती उचल गौऱ्या, घे ना ते डोक्यावरती घे ना गौऱ्या, ते घे ना डोक्यावर घे ना
बांधायचं का काही? चौकट किती तुटला.
आपण हा जो आमच्या समोर दुसरा घेतलाय.
ते गोणी उचल ना, ते उचल ना, घे उचल गोणी उचल, चल घेऊन आपल्याला.
ते झाड किती आहे?
हे हे आमच्या गावात ना गौरव.
बाबा बाबा काय
अरे आमच्या गावातली इथं दादा इथं.
तुमच्या गावातली इथं आलती का?
या आयटीआय घेतलाय.
हा ते आम्हाला हा पाहिजे होता,
हे कोणी घेतलं इथं?
मग मग एक काम कर, त्याचे भांड आता.
पण मला ही बाजू दिली ती.
या बघा
आमच्या दिली.
हायवेचं काम चालू आहे.
गाय बघा काय गाई बडोदे हवेचं काम
बडोदा हायवेचं काम चालू आहे.
अरे हे कसं भारी होतं इकडनं बघायला भेटत
चालू इथं. समोर मैदान आहे, पोरं बॅट बॉल खेळतात इथं.
इथून मला हीच बाजू पाहिजे होती.
नाही, इकडे भारी होतं बघायला ग्राउंड ना.
नाही ना.
व्ह्यू मस्त आहे इथून हा ग.
हायवे चालू आहे.
बघा गाई मुरबाडचा डोंगर बघा.
आहे.
मग हा काय हायवेचं काम चालू आहे?
त्याचा काय फायदा आहे?
<laughs> त्याचा काय फायदा बोलतो पागल,
आई
गाडी तिकडे जाणार.
तेव्हा पैसा येईल ना,
नाका होईल ना.
अच्छा, नाका आहे का?
मग स्टेशन होईल, नाका होईल.
बरं आहे मग, काय टेन्शनच नाही आपला.
होईल त्या होईल.
तर गाई चला आता आम्ही निघतोय घरी जायला. काय बघू आता कुठं जायचं, काय खाया बियाचं काय का
तो तो राज्याच्या इथे निघाला बरं तो
हा का?
चंद्राच्या फार्म हाऊस चला.
बघू चला.
राहायचं
तर तर गाई गीताच्या घरासमोरच आमचे मुरबाडचे माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांचा बंगला आहे या मंदिराच्या पाठीमागं. तर काय झाला बिला अडचण लागली लगेच तिकडे जायचा.
तिला जाऊ द्या
<laughs> साहेब असं असं झालंय. <laughs> तर गाई
आबा हा रमेश घेतलाय. हा रमेश आहे.
भाऊ घेतला काय हो? काय अख्खी बिल्डिंग फिरतात इकडून तिकडून चौथालताय नुसते. चला
आता ते घर बघतो जसं राम आला ते लवकर.
याला गेलाच नाही.
या ना तिरक्या तिरक्या ना अठरा लाखाच आहे हा.
गेलं ना
अरे इथं झोपता वाटतं.
अठरा आहे
याला
अठारह लाख बीस नहीं मिलेगा.
हे बघ, इथं जेवण किचन आहे इकडं, म्हणजे आपला एवढा किचन भेटेल.
घे काय जेव्हा
डाळ आहे, भाजी रेडीचे जेवण.
काय
जेवायला काय बनवलं की ते तुम्ही?
यो किचन दिला का अठरा लाखात.
ए काय भाजी कसली आहे?
तो गॅस पण फुकट आहे.
बाई, भातात पाणी ओतून ठेवलंय. परी
यो टपरा आहे,
ए चला चायला काय करते काय नाही, चला.
पोट परी
तो गॅस फुकट आहे.
काही येडी माणसं सगळी.
हे बघ, हे हे पलंग आहे अठरा लाखात. हे बोलतो
पलंग पण दिले जातात मला, त्याला भारी काम दिलं की ते मग.
हे बघ, हे हवा मारायची मशीन आहे.
आवा नाही नाक निघल.
टॉयलेट मध्ये मावल ना माणूस.
हा?
काय जाडा माणूस नाही मावणार.
मावळ का? चला रे खालीच दुकान भेटलंय.
ते दुकान हा?
इथं दुकान टाकते का तुझा पण?
तोच समोर त्या गाल्यामध्ये मी दुकान टाकणार आहे. किराणा दुकान, कटलरी माल, भाजीपाला.
टेन्शन नाही, बिल्डिंग खाली, बिल्डिंग खाली तुम्हाला गाला भेटला.
त्या बघा
टाक इथं काहीतरी. तुझा तुझा तर आहेच काही ना काय गावऱ्या.
या काय पण खातो बारीक परत.
इथे दुकान टाकणार, लय कमवशील, लय कमवशील. रूमचा रूमचा पैसा असाच निघेल तुझा.
हे खरंच
<laughs>
खरं तुम्ही टॉवर बांधा रे, मी तिकडेच घेईल. मी हा विकून टाकेल.
तुला आता मजा नाही आता तुला इथे
गौरवने पार्टी दिली आम्हाला, माझाची बॉटल आणि सस्तावाला सस्तावाला कुरकुरे दिला ते आम्हाला.
हा मेन मेन गेट आहे हा. ऑफिस कुठं? हा,
सस्ता आहे, आता एवढा घेतलाय बघ
दे ना
इथं वालका.
किती.
माझा
जिम
दे. अरे गॅप आहे गॅप. काय पप्पा काय बसणारा पप्पा पप्पा करत असते नुसते अख्खा दिवस.
खेळायला गार्डन, लहान पोरांना गार्डन खेळायला. हा, अं, तिकडनं
द्या द्या हिला खायला द्या.
जिम आणि काय लाबायांची gym, बापांची gym,
Thank you
Welcome
most thank you.
garden करतील पोरांना खेळायला नाही पाणी.
welcome.
बस गाडीत बस, उडवतो तुला वरी, बस. नवीन ड्रायव्हर गौरव शेठ, त्याला गाडी येत नाही, दोनदा गाडी ठोकलेली.
कधी ठोकली?
गप येत नाही गाडी.
नाही ठोकली रे बाबा अजून.
काही गौरवला गाडी शिकवायला घेतली आता पाच सहा उडवले नाही आता मला वाटते असाच. मम्मी ता गाई गीताचा तोंड पूर्ण बारीक झाले. गीता का आला?
इथं काय लागलं तर घ्या, लाजू नका, घ्या.
गीता नको रडू, चल तुला मी कल्याणला घेतो अजून घर युट्यूबच्या पैशानी
गिरवे कल्याणला खरंच मला कल्याणाने बदलापूर नाही काय
मी घेतो कशा गं तुला.
काय बोलावा रे काय
चला गाईस, दादा गेला ते रजिस्ट्रेशन रूम मध्ये, ऑफिस मध्ये.
अगे पाहिजे का अक्षय? हे बघ कसं आहे. शेंगदाणे पण याच्यात.
हा का, आम्हाला तर माहीतच नव्हतं मग.
कल्याण शिवाय मजाच नाही कुठं.
<laughs> पस्तावली गाईज रूम घेऊन आता.
मला आधी
तर चला गाईज, आता मी जस्ट घरी आलोय आणि आता आम्ही घेतला ते पंधरा वडेपाव आहे बघा. आता फुल पंधरा वडेपाव खाणार आहे. हा एकटाच पाच वडेपाव खाईल.
हो, पाच कुठे
तर गाईज चला आता मस्त वडेपाव खाऊन घेऊ, गरम गरम आणला ते पटापट खातो वडेपाव, मग तुम्हाला भेटतो. मी आता तीन वडेपाव खाणार आहे. तर चला काही पटापट खाऊन घेऊ. तेव्हा इथं भजीपाव लपून ठेवले मी, कारण मला से सेपरेट भजीपाव घेतला, याचा नजर आहे भजीपाव माझ्या.
नाही आपलं वडापाव.
तर चला काही पटापट खाऊन घेऊ आता. हे सगळे बसतात ते आता खायला. पंधरा वडापावच्या झुटके आहे. तुला नको का? चला चालेल, तर चला काय आम्ही खाऊन घेतो.
सॉस पण नाही.
आता आम्ही बनवतोय फ्रेंच राईस, कारण वडापावनी काय पोट भरलं नाही वाटतं यांचा, त्याच्यामुळं. हे बघा
ओलं तरी किती तेल डीमार्ट मधून
किती कुठं आणले डिमांड का?
काय आहे? तुला ब्लॉग मध्ये यायचे काय चालू आहे? कुंडी इंडी नालकुंडी वाटिवडी कुंडी कुंडी या नाळ कुठे उडी पिट्टी पुडी टेलीमिडी शेणेवडी ना काय बोलते काय?
अनाकोंडा कुठे?
अख्ख्या प्लेटीने वाढून ठेवलं ते सगळ्यांना. उठ, चल चल पटकन.
मद्रासी भाषा.
मद्रासी वाटते ती.
गाईच बसले बघ ना, तुझी गाईच खायला बघ ना कशी बसले.
तर काय बघा, हे आपले फ्रेंच फ्राईज बनतं इथं आणि इथं हे बघा, इथं बसला ते खायला हे लोक सगळे.
ते बघ ना तिथं.
अरे ना, चला काय पटापट बनवून घेऊया आपण. तर पटापट घेतले, भूक लागले.
मी शंभर
फ्रेंच फ्राईज बनलेले आहेत
कुठं भेटतंय?
चला ए पाच तो डॉलर होता ना माझ्याकडं, त्याचं मी पैंजण गेलो तेव्हा.
बघा. सॉस बाकी फक्त आणि खाऊ. हा. कितीचा?
किती भेटलं होतं? पाच हजार भेटलं होतं.
पाच.
एक डॉलरचं, एक डॉलरचं पा
हिचा राहू दे, हिचा राहू दे, इंदिरा गांधी
सॉस कुठे?
पाच हजार
आणायला चालले.
जा आणजा दुकानातून. गायत्रा सॉस, आपला सॉस बोलतोय, खाऊन घेऊ जरा.
दसायला हो, पाच हजार दिलं तेव्हा आणि आम्ही.
तर चला काय, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि मित्रांनो, एक वर्षानंतर ताई जाणार आहे तिकडे बदलापूरला राहायला. तर आता काय माहीत जाते का इथंच राहते का तो रूम तिथे भाड्याने. तिला तर करमत नाही तिकडं, तिला आमच्याबरोबर करमतं इकडं. तर बघू आता कसं होते, तुम्हाला सांगायलाच मी ती जाणार आहे का नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडत नक्की लाईक करा, कमेंट करा, विसरू नका आणि एकतीस हजार सबस्क्राईब आपले पूर्ण करून टाका. तर चला गाईज, बाय बाय.